सीएम न्यूज आपल्या बातम्या आपलं चॅनेल रोखोक रो, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेल वर गेले दहा वर्ष ही खटा तालुका बाजार समिती ही नेतृत्वाखाली तर चालवत आहे ते करताना अनेक जणांचा ज्या सहभाग आहे आणि मागच्या पाच आणि आत्तासुद्धा सर्वांना संधी सर्व विभागाला देण्याचा मी प्रयत्न करतो याचं कारणच झालं आहे की या तालुक्यातलं तीन विभागांची पाणी झाली त्यामुळं एकाच विभागातला माणूस समपती झाला तर दुसऱ्या विभागामध्ये सुद्धा एक होत नाही आणि त्याच्यामध्ये राजकीय असंतोष तयार होतो त्यामुळे प्रत्येकाला संधी देण्याचा प्रयत्न केला जातो हे करत असताना अनेक जण इच्छुक असतात आता ज्या नाव फास्ट झालेल्या आहेत त्या प्रत्येकाला वाटतं की मी सभापती भाऊ उपसंभाधी भाऊ संधी एकायलाच देता येते त्यामुळे मागच्या वेळी दोघांना आपण सभागती उपसभापती संधी दिली आत्ता सभापती म्हणून आम्ही का भागाचा विचार करताना मागच्या वेळी पुशेगाव भाग आणि तुमचा कात्रगडराव गटातून कात्रगडाव म्हणजे निमचोड गटातून शिंदे आणि ओलेकर यांना संधी दिली होती यावेळी विचार करताना अहोदट गट आंबोडेगाव येत आहे तिथं होत असताना तिथं दोघे ती गे तीन माणसं तिथून इच्छुक होती त्यापैकी पहिली ही संधी दत्ताला दिली त्याच्यानंतर पडतरे सुनील फडतरे त्यांचाही आपण त्याच्यामध्ये दत्तानंतर संधी दे। वाटून देण्याचा प्रयत्न आपण त्याच्यामध्ये केलेला आहे हे करत असताना ही संस्था दुष्काळी तालुक्यात असल्यामुळं इथं उत्पन्न साधनं कमी आहे ते करत असताना अतिशय मार्केट कमिटी या अडचणीत आहेत त्याच्यावर मार्ग काढण्याची जबाबदारी आपल्याला तिथं घ्यावी लागणार आहे म्हणून इथं भाजी मार्केटचे मागच्या पा गेल्या वर्षी आपण त्याच्यामध्ये बांधण्याचा प्रयत्न केला दुष्काळ दुष्काळपाठापर्यंत भाजी मार्केट तयार झालेलं आहे नवा व्यवसाय म्हणून आपण आत्ता इथंच असणारे आंबावडे पुरसाळे शिरसवडी निमसोड्या रस्त्याच्या तिथं एक पेट्रोल पंपही आपल्याला एरवाय मिळालेला आहे तर पेट्रोल पंप काढण्याचं नियोजन करतो आहे त्यात कुशजवळी असेल कुशेगाव असेल इथल्या बाजार मार्केट ज्या जागा आहेत त्या डेव्हलप करून या या भागातले आपल्याला शेतकऱ्यासाठी आणि व्यापाऱ्यांच्यासाठी विशेष करून याच्यामध्ये प्रयत्न करावा लागणार आहे माझ्या नदीत असं येत आहे की खटाव तालुका असू दे मानतात शिवाय इथला भाजीपाला कराडला मार्केटला सर जातोय किंवा सातारला जातो आहे आणि आठवडा बाजारात बुधवार असेल की शनिवारी कराडच्या मंडत घेतलेल्या बिचार त्याने घेतलेला माल पुन्हा इथे विकतला येतो आहे अशी परिस्थिती विचित्र परिस्थिती आता याच्यामध्ये तयार झालेली आहे आणि म्हणून त्यासाठी इथं भाजी मार्केट असू द्या इथं शेळ्या मंड्याचा बाजार चालू आहे धन्यवाद धान्य माध्यम आपल्याला ही बाजार सभे सक्षम करणं आणि शेतकऱ्याला आपले बाजार उपलब्ध करून देणं हा त्यामुळे उद्देश आहे शेवटी राजकारणामध्ये काळ येत असतो नवीन कार्यकर्ते सहकारच्या माध्यमातून घडत असताना ते सोसायटी असेल खरेदी विक्री संघ असेल जिल्हा बँक असेल कृषी बाजार समिती याच्यातून घडत जातात राजकीय कार्यकर्तेसुद्धा पंचायती जिल्हा परिषद माध्यमातून त्याचं निर्माण करणं ही खरं काळाची गरज आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये गेले अनेक वर्षे सार्वजनिक काम करताना एक नवी फळी तयार करणं ही पूर्णतेच्या काळात या तालुक्याचं भवितवेळी ठरणाऱ्या राहावी यासाठी हा सगळा प्रयत्न करत असतो कारण मी माझ्या राजकीय जनते खटाव तालुक्याचा स्वाभिमान खटाव तालुक्याच्या अस्तित्वात या तालुक्याच्या भूमिकेमध्ये काय करतायत यासाठी कायमचा प्रयत्न केलेला आहे त्याला जनतेनेही आजपर्यंत साथ दिलेली आहे विशेष नुशेश करून आजच्या मार्केटच्या निवडीमध्ये इलेक्शन दोन पॅनलमध्ये झाली ते सर्व जे सर्व अठरा सदस्य एकोयानं तालुक्याच्या भल्यासाठी एकत्र आले असेच सर्वांनी तालुक्याच्या भवितव्यासाठी एकत्र यावं असंही आव्हान मी आणि मित्रांना आपल्या सर्वांना करतो भविष्यामध्ये सभापती का पुढच्या काही दिवसाने निवडणाऱ्या उपसभापती तर दोघांनी आणि सर्व संचालकांमुळे या बाजार सभेचा नाव आणि व्यवसायामध्ये वाढ करावी अशी त्यांच्याकडून अपेक्षा होती आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवड असताना खटावमान तालुक्याचे आमचे नेते आदरणीय माझे आमदार प्रभावी गाडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आत्ता सभापती म्हणून माझी निवड करण्यात आली तर मला दिलेल्या कालावधीमध्ये खटाव तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्यासाठी जे जे काय करता येईल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सानिध्यातून ते शंभर टक्के आम्ही धन बन धन लावून काम करून आणि मला दिलेल्या संधीचं मी शंभर टक्के साहेबांना सोनं करून द्यावी